नमस्कार मंडळी, मी धनराज घाडी, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी मस्तपैकी सकाळीच ना दोघोले नदीर फिराक चालला, म्हणजे मोंटारीर. तर मस्तपैकी सकाळीच ना धुक्या मस्त पडता, तर तुमका पण दाखवणार आहो. आणि नवीन कोण आहात तर नक्की सबस्क्राईब करा. तर आणि काहीतरी घेतला पिशवीत ना, तर चला तर मग जाऊया.
इथे ढोर दाखव.
आणि बघा कोणची सकाळीच ना ढोरा पण सोडलेली आहेत. तर चला तर मग जाऊया. अकडे नदी आहे तेवढी दिसत नाही, धुक्या दिसता जरा.
वरनं पाणी येत होतं बघ. हा आहे ना, मस्त वाटतं रे. आहे ना, खत्री वाटतं. स्टिकर काढते वाटल्यातलं ना.
तर मंडळी बाटले घेऊन येला, तर बघूया आता भेटतात का. मासे मासे दिसलेले पण ते ते बघा. तर मंडळी बघा, माका पहिली गावली, त्यांना पण गावली हा, पण ती थंय अडकली रानात. तर आता काढूया, ही पण ठेवूया. हे बघा.
हे करतोय असं.
तर मंडळी हे बघा सुरुवात बघ कसली झाली हा, दोघोले गावले. आता लवकर काढूया. तर मंडळी मी थंय होते ना, तर काही भेटत नव्हते, काहीच नाही भेटत होता. हे बघा मस्त पकडल्या ना, दाखवते. बघा बघा खतरनाक.
भांडा भांडणं करतात. तर मंडळी आता म्हाका म्हाका एकच भेटलो, तन्म्याक भेटत म्हटलं तेकाच काय तर करून दे. तर थंयच चाललंय. मस्तपैकी सकाळ झाली आहे बघा. चिमणे बघा बारके. तर म्हणजे तो बघा सूर्य मस्तपैकी वर इलो. तकडना पिटाळी ते हो. तर म्हणजे ना थंय अशी नदी आहे आणि हय ना असं मधीच व्हाळ आहे, म्हणजे भरतीच्या पाण्याक ना आता भरती चालू आहे. तर हे भरतीच्या पाण्याक कसा पाणी भुतूर चढताना तर तेव्हा ते गुंजले भुतूर येतात. तर आता त्यांका ना थंय तन्मय ना त्यासाठी एक पिटाळूया, म्हणजे हय येतात यासाठी घेऊन राहतात. मग दाखवतोय. नाही हय ते बारके होते बघ हय. तर म्हणजे साच भेटले. आता पाणी वाढलं ना भरतीचा, भुतूर पाणी लय इला, त्याच्यामुळे ना कुर्ले असे म्हणजे पाणी जास्त भेटला फिराक, त्यामुळे येत नाही तेवढे बाटलेत. ह्या बघा हे पाणी ना दीड पुरुष अधिक हा वाटता का खोल. आता ह्यो असं प्रकल्प करूसाठी केलेला होता, तर कॅन्सल झाला. ह्या नदीचं पाणी असं भुतूर येता, पाणी लय आता, त्याच्यामुळे ना मासे पण आता तेवढे भेटत नाहीत. हे टाकूक पण सरळ जागा नाही, मध्ये झाडी आहेत आडाकता बाटली.
हा हा, त्या पाणी काढ त्याच्यात ना. तर मंडळी आता तर सहा भेटले आणि येऊन उशीर पण झालो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चला तर मग आता घरात जाऊया. चला तर मग.